पावसाळ्यात खड्ड्यांनी नागरिक त्रस्त. सामाजिक कार्यकर्ते हाजी शहबाज सय्यद यांनी स्वखर्चातून केली रस्त्यांची दुरुस्ती. नागरिकांमधून होतंय कौतुक. पावसाळ्याची चाहूल लागताच शहरातील रस्त्यांची पार दुरावस्था होते. विशेषतः Mukund nagar परिसरातील दर्गा दायरा ते इरिगेशन गेट मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले होते. सततच्या पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचून नागरिकांना रोजच्या जीवनात मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. वाहनचालक, पादचाऱ्यांसह वृद्ध आणि शालेय विद्यार्थ्यांना याचा सर्वाधिक फटका बसत होता. या गंभीर समस्येची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते हाजी शहबाज सय्यद यांनी पुढाकार घेतला आणि स्वखर्चातून या रस्त्याच्या डागडुजीचे काम हाती घेतले. या कार्यामुळे Mukund nagar परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेकांनी हाजी शहबाज सय्यद यांच्या या उपक्रमाचे स्वागत करत कौतुक केले आणि सोशल मीडियावरून तसेच प्रत्यक्ष भेटून त्यांचे आभार मानले. प्रशासनाच्या मदतीची वाट न पाहता जर सामान्य माणूस पुढे येतो तर हे निश्चितच प्रेरणादायी आहे. शहबाज सय्यद यांनी दाखवलेली ही सामाजिक जबाबदारी इतरांसाठीही आदर्श ठरावी, अशा शब्दात स्थानिक नागरिकांनी भावना व्यक्त केल्या. तर सदर रस्त्यावरून दररोज शेकडो नागरिक प्रवास करतात आणि आता हा रस्ता सुरक्षित व सोयीचा बनल्यामुळे सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. तर या उपक्रमातून निश्चितच एक गोष्ट पाहायला मिळाली, समस्येपासून पळ न काढता कृतीने उत्तर दिल्यास समाजात बदल नक्कीच घडवता येतो.